फुलंब्री तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तालुक्यातील बाबरा गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. अंबादास दानवे यांनी जमलेल्या मतदारांना संबोधित करत सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष सोमनाथ करपे, माजी पंचायत समिती सभापती कचरू मैंद यांच्यासह आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बाबरा गटातील उमेदवार मनोहर सोनवणे, रवींद्र जंगले आणि रुपाली तायडे यांनीही आपली ताकद दाखवून दिली. या सभेला मतदारांनी मोठी गर्दी केली होती. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
हे आपले या सर्कलचे तीन उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारार्थ आज आपण इथे एकत्र सगळे जमलेले आहोत. त्यानिमित्ताने इथे उपस्थित नामदेव पाटील पायगव्हाण, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं जे दुर्दैवी निधन झालं त्याबद्दल मला असं वाटतं आपण हे दुःख शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि एक मनाला वेदना देणारं राजकीय एकमेकांचा वैचारिक विरोध असू शकतो, परंतु शेवटी आपला महाराष्ट्र, या महाराष्ट्रासाठी झटणारा नेता म्हणून अजितदादाचं नाव आपण सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. आणि म्हणून मी सुरुवातीलाच अजितदादांना आदरांजली वाहतो आणि आदरांजली वाहत असताना अशा पद्धतीनं बोललेल्या शब्दाला जागणारा एक कडवट विचाराचा स्पष्ट वक्ता असं नेतृत्व आपल्या राज्यातून गेलं, याचं दुःख अख्ख्या महाराष्ट्राला झालेलं आहे. बांधवांनो, ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे. खरं तर दर पाच वर्षाला या निवडणुका झाल्या पाहिजे. मागची निवडणूक दोन हजार सतराला झाली होती, आता दोन हजार सव्वीस आहे, म्हणजे नऊ वर्ष पूर्ण या निवडणुकीला झालेले आहेत. खरं तर ही निवडणूक दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होती. कारण जे काय असतील, परंतु या कारणामुळं जनतेला आपला प्रतिनिधी निवडायला मला असं वाटतं तब्बल पुन्हा एकदा नऊ वर्ष लागलेले होते मोठे मोठे. आणि त्यांनी असं सांगितलं की मी आता इकडून रेल्वे लाईन आणणार आहे, विमानतळ असं करणार आहे.
आणि नंतर मी गेलो होतो पळशीला, मी म्हटलं या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्या विषयावर चर्चा झाली, जिल्हा परिषद काय काम करते, पंचायत समिती काय काम करते, आणि मग हे जिल्हा परिषदेचं जे काम आहे ते जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी आपल्या भागातल्या केलं का? मला असं वाटतं कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा या विषयात सर्वसामान्य जनतेनं, शेतकऱ्यांना या विषयाचाच विचार केला पाहिजे की मागचं जे काही नऊ वर्ष लोकप्रतिनिधी होते, नऊ वर्षापूर्वी निवडून दिलेले आपण, ते कोणत्याच एका पक्षाचे असेल, एखादा आमचाही असू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांनी हे काम केलं का नाही केलं याचा विचार जनतेनं केला पाहिजे. नाही तर हा जवळचा आहे, हा दूरचा आहे, हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, हा याचा सोयरा आहे, तो त्याचा दायरा आहे. सोयरा असला तर घरी येऊन सणाच्या दिवशी सण जरी नसला तरी पुरणपोळी खाऊन जा, तेवढं सोयरा सोयरा ओके. राजकारणात सोयरा वेरा काय असायचं काही कारण नसतं कोणाचं कोणी. आणि म्हणून मी या हेतून बोलतो की आपली जी जबाबदारी आहे, कारण लोकशाहीमध्ये जशी लोकसभा आहे, विधानसभा आहे, तशी जिल्हा परिषद पंचायत समिती ही महत्वाची यंत्रणा आहे. हे जरा मागे कोण बोलतं जरा, की लोकशाहीमध्ये ही यंत्रणा महत्वाची आहे. खासदार आमदाराकडे आपलं काम असतं, पण दररोज खासदार आमदाराशी आपलं काम पडत नाही. आपलं काम दररोज पडतं जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्याशी पडतं. घड्याळीमध्ये जर आपण घड्याळ बघितली तर त्याच्यात तास काटा असतो, मिनिट काटा असतो आणि सेकंद काटा सुद्धा असतो. मला असं वाटतं जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्याचं काम या सेकंद काटाप्रमाणे लक्षात ठेवा. सेकंद काटा क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला जिल्हा परिषद पंचायत समितीशी सर्वसामान्य माणसाचं सदुसष्ट योजना सर्वसामान्य माणसासाठी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मार्फत राबविल्या जातात. भागाचा झाला होता, यांनी या सदुसष्ट योजना आपल्या भागात याची एकेका गावात एखाद्या तरी माणसाला त्याचा फायदा मिळाला का? मला असं वाटतं याचा विचार करणारे जिल्हा परिषद सदस्य आधी निवडून आले होते का नव्हते हा विचार तुम्ही करा. आणि म्हणून किमान या सदुसष्ट योजना तरी माहिती असल्या पाहिजे. असा लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यावा का नाही द्यावा? का ज्याच्या घरी पाच हजार आले, दहा हजार आले, बारा हजार आले, पंधरा हजार, तो निवडून द्यायचा? की येणाऱ्या पाच वर्ष या सदुसष्ट योजना सर्वसामान्य माणसासाठी मिळाल्या पाहिजे, हा लढणारा माणूस निवडून द्यायचा, याचा विचार सुद्धा आपण सगळ्यांनी केला पाहिजे. खरं आहे का खोटं एवढंच सांगा. झालेले जागतिक स्तरावरचे झालेले, पैसा काय कमी. आणि मग असे लोक एखाद वेळेस मतदाराला खरेदी करू शकतात आणि नंतर मतदाराला फोन करायचा सुद्धा अधिकार राहत नाही.
आपण एखाद्याचं आपल्या ग्रामीण भागाच्या स्पष्ट शब्दात जर सांगितलं तर एखाद्याचं जर कधी आपण नकटं झालं तर मला असं वाटतं आपल्याला नाक राहत नाही, नंतर त्याला फोन करतात, ताई मी बरोबर सांगतो खोटं सांगतो? खरं सांगतो. आणि म्हणून या निवडणुकीत या विषयाचा विचार होण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी या मुद्द्यावर येतो की सदुसष्ट योजना माहीत असणारा उमेदवार आपण दिला पाहिजे का नाही? हा उमेदवार इथं आम्ही दिलेला आहे, लक्षात ठेवा. हा उमेदवार मनोहर सोनवणेच्या रूपानं एक इंजिनियरची पदवी प्राप्त केलेला, गावाचा सरपंच म्हणून जबाबदारी योग्यरित्या पार पाडणारा आणि आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणारा, महिना दोन महिन्याला दर्शन देणारा असा नाही, चोवीस तास उपलब्ध असणारा असे उमेदवार आम्ही आपल्या समोर दिलेले आहे. यांना या प्रश्नाची जाण आहे. हरिभाऊ बागडे यांना इथल्या पंचायत समितीत एक दिवस उपोषण करावं लागलं होतं. खरं आहे का खोटं आहे? नानासारख्या एका ज्येष्ठ माणसाला शेवटी आपण आदर केला पाहिजे. राज्यपाल ते आपल्या आपल्या इथले भूमिपुत्र, आपल्या मतदारसंघाचे आमदार म्हणून राहिले, त्यांना एक राज्यपाल म्हणून जाऊ, पण अशा व्यक्तीला फुलंब्रीच्या पंचायत समितीत दिवसभर उपोषणाला बसावं लागलं होतं. माहिती आहे की नाही माहिती तुम्हाला? आणि मग सत्ता त्यांच्या पक्षाची होती, आमदार त्यांच्या पक्षाचा होता, पालकमंत्री त्यांचे होते, खासदार त्यांचे होते, तरी त्यांना उपोषणाला, सभापती पण त्यांचे होते का, त्यांना उपोषणाला बसावं लागलं होतं. हे विसरले का तुम्ही? नाही तर आपण उसार भोळे राहतो की काल संध्याकाळी काय जेवण केलं आणि काय भाकरी केलं आणि काय भाजी केली होती हे सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही. म्हणून आपण हे आठवलं पाहिजे की नानासारख्या एका व्यक्तीला पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसावं लागलं होतं. आणि म्हणून मी तुम्हाला विचार करायला सांगेल की या सगळ्या योजनेची अंमलबजावणी झाली का? पिण्याच्या पाणी आपल्याला योग्य मिळतं का? आपल्या मुलाला जिल्हा परिषदेची शाळा चांगली आहे का? आपल्या भागातले गावातले पानंद रस्ते चांगले आहे का? गोठ्याची योजना आपल्याला मिळाली का? विहिरी ज्या योजनामध्ये विहिरी बसतात त्या योजने विहीर आपल्याला मिळाली का? मला असं वाटतं छोटे छोटे विषय पण अतिशय गावाच्या दृष्टीनं जिल्हा परिषद पंचायत समितीचे महत्वाचे विषय आहे. नरेंद्र मोदींनी देशाच्या पंतप्रधानांनी हर घर जल नावाची कोणती योजना, जल मिशन योजना सुरू केली. जल जीवन मिशन देशात सुरू झाली योजना.
जलजीवन योजना देशात सुरू झाली. हर घर जल हर घर नल दोन हजार बावीस पर्यंत देण्याची घोषणा होती. हर घर नल. मी कित्येक गावात फिरत असतो, काही घरात नळ लागले पण त्याच्यात जल नाहीये. मी गंगापूरमध्ये काही गावात गेलो, आज ह्या गावात नळ लावले, फोटो काढले, दुसऱ्या गावात हेच नळ काढून दुसऱ्या गावात लावून टाकले त्यांनी, त्याला पाणी नाहीये. आणि मग ही जर हर घर जल योजना असेल, हर घर नळ योजना असेल, तर तुमच्या झेडपी मेंबरनी, पंचायत समितीच्या मेंबरनी येऊन बघितली का? तुमच्या गावात जलजीवनची अंमलबजावणी झाली का? तुमच्या गावात पाणी स्वच्छ येतं का? हो का नाही? हा विचार आपण केला पाहिजे. किती दिवसाला पाणी येतं या गावात? किती दिवसाला येतं पाणी? हा, तीन दिवसाला. जलजीवन मिशन योजना झाली इथली? अपूर्ण आहे. कधी सुरू झाली होती? दोन वर्षे. किती दिवस कालावधी होता? हा, बावीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होती. हे पण मी कोणावर व्यक्तिगत बोलत नाही, मी ही सत्यता तुमच्या समोर मांडतो. ह्या मावल्यांना पाणी भरावं लागतं तीन दिवसाला पाणी. आता तुम्ही सांगता की पाईपलाईनच नदीत फेकून दिली. ही योजना गुत्तेदारांसाठी आहे. मावशी, याचा विचार करा की आज आपल्याला रोज सकाळी नीट अंडाघर अंडाभर पाणी मिळू शकत नाही. देशाचे पंतप्रधान मोठी योजना अंमलबजावणी करायला सांगतात, पण तिथं पाणी मिळालं नाही, ठेकेदारांचे घरं भरले गेले. याच्याकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्याचं लक्ष होतं का? का यांचेच बगल बच्चे होते? जशी हर घर योजना होती तशी हर घर छत द्यायची सुद्धा योजना नरेंद्र मोदींनी दोन हजार सोळाला घोषणा केली, हर घर छत. मग पंतप्रधान घरकुल योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, आतापर्यंत कसं काय? मग टार्गेट जास्त असेल, कामं चालू आहे, पेमेंट नाहीये. मी सांगतो की घरकुल योजना सुद्धा दहा टक्क्याच्या वर या हिंदुस्थानात कुठं पूर्ण झालेली नाहीये. मग रमाई असेल, शबरी असेल, शबरी आदिवासींसाठी असेल, रमाई मागासवर्गीयासाठी असेल, कोरा करू म्हणतात निवडणुकीच्या आधी, आणि निवडणूक झाल्यानंतर पैसे भरले पाहिजे म्हणतात, आश्वासनं विसरतात. आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यावस्थ अत्यावस्थ झालेली आहे. तेहतीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज जाहीर केलं आणि सांगितलं की या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पॅकेज आहे. किती जणांना नुकसान भरपाई मिळाली? जरा हातवर करून दाखवा कोणाला मिळाली.
जमीन खरडून गेली, साडेतीन लाख रुपये कोणाला मिळाले? जमिनीचं पीक पिकाचं नुकसान झालं, साडेसतरा हजार कोणाला मिळाले? एका दोनशे रुपये सोनं, पावणे दोनशे रुपये कापूस होत. आज कापसाला भाव सात हजार आहे. सोन्याचा काय भाव माहिती आहे ताई? माहिती आहे किती? एक लाख पंचावन्न हजार आणि कापूस सात हजारांनी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार कापसाचा भाव आणि सात हजार रुपये कापसाचा भाव सात हजार आणि सोन्याचा भाव एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार. कुठे गेले कापूस? तुम्ही दोन वर्षापूर्वी सात हजार, तीन वर्षापूर्वी सात हजार, चार वर्षापूर्वी सात हजार. बी बियाणं घ्या, खत घ्या, कितीला गेलेले तुम्हीच बघा. आज बियाण्याची एखादी थैली घ्यायला जा, खताची थैली घ्यायला जा, अठराशे रुपयाला, दोन हजार रुपयाला, बावीसशे रुपयाला आहे. पण तो कापसाचा भाव वाढायच्या ऐवजी कमी झाला आहे. या राज्याच्या आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं, अकरा हजार बारा हजार रुपये कापसाला भाव होता. होता का नव्हता तुम्ही सांगा? अकरा हजार रुपये होते, बारा हजार रुपये होते. आता सहा हजार सात हजारावर कापूस आलाय. मक्याची ती स्थिती आहे, सोयाबीनची ती स्थिती आहे. उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळू शकलेला नाही. आणि म्हणून बांधवांनो, या सरकारच्या विषयी विचार करण्याची वेळ आलेली आहे. यांच्या डोक्यात हवा गेलेली की पैसे वाटल्यावर आम्ही निवडून येतो, मग पाच वर्ष यांच्यावर राज्य करा. खोटा हिंदुत्ववाद हे जनतेला सांगतात. तुमच्या इथल्या मंदिरातली मूर्ती चोरू केली, भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, साधी मूर्ती सापडू शकलं नाही. सापडू शकलं? कुठे गेले चोर? पोलीस कुठे गेले? हिंदुत्ववाद खोटा मांडतात. मागच्या पंधरा दिवसापूर्वी काशीमधला मनकर्णिका घाट यांनी पाडून टाकला. या देशातल्या हिंदूंना मनकर्णिका घाट माहिती नाही, असा देशातला हिंदू नाही. साधूवर लाठी हल्ला झाला, एकशे आठ ते कोणत्या अवि अविमुक्तेश्वरानंद महाराजावर लाठी हल्ला केला गेला. अहिल्यादेवी होळकरांची मूर्ती तोडली गेली घाटावरची काशीच्या. आणि हे लोक हिंदुत्ववाद सांगतात तुम्हाला, आम्हाला सांगतात हिंदुत्ववाद. मला असं वाटतं जय श्रीराम म्हणतात आणि रामासारखं वागा, एक वचनी वागा. कर्जमुक्ती करणार म्हणले होते तर करून दाखवा, शेतकऱ्याला भाव देणार म्हटले तर देऊन दाखवा, विकास करणार म्हणले तर करून दाखवा. परंतु हे सरकार दुतोंडी आहे, गांडुळासारखं हे सरकार आहे, लक्षात ठेवा. आणि या सरकारचे बगल बगल बच्चे गावागावात तुमच्याकडे येणार आहे. परंतु हे बगल बच्चे फक्त निवडणुकीपुरती येतील, लक्षात ठेवा. साधा फोन सुद्धा घेणार नाही, पीए ला फोन करा सांगणार, स्वतः कामासाठी येणार सुद्धा नाही. महिन्या दोन महिन्याला चक्कर मारली तर मारणार. मग काम करणारे सामान्य माणसं आम्ही इथं उभे केलेले आहेत.
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, काम करणारे कार्यकर्ते आम्ही उभे केलेले आहे. मशाल निशाणी आहे. एका ठिकाणी पंचायत समितीला पंजा आहे. महाआघाडी इथं आम्ही केलेली आहे, महाविकास आघाडी, सगळे पक्ष मिळून. आणि म्हणून ही मशाल चिन्ह जिल्हा परिषदेला आहे. हा आमचा उमेदवार आहे. आपण साधं बाजारात मेथीची भाजी जरी घेतली तरी नीट बघतो. एखादं मडकं घ्यायचं तर चार वेळ ठकठक करून पाहून घेतो. आणि म्हणून उमेदवार सुद्धा नीट बघा. एखादा बैल घेतला घ्यायचा तरी त्याच्या तोंडात हात घालून त्याचे दात कसे बघतो, शेपूट वर करून बघतो. वाटतं तसे तुमचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार सुद्धा नीट बघा आणि मगच निवडून द्या. एवढं सांगतो, शंभर टक्के सांगतो, हे मशालीवाले आणि पंजावालेच उजवे ठरणार. आणि म्हणून प्रशाल प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.